जबरदस्त कुस्तीची सलामी चढते दादा शेळके वर्सेस मुन्ना झुंझुरके अशा कुस्तीला प्रारंभ होतो.
कुस्ती सुरुवात.
कुस्तीची सलामी चढली दादा शेळके वर्सेस मुन्ना झुंझुरके.
चलिए पैलवान.
अनेक वर्ष या गटात नंबर एक पैलवान आहेत.
माऊली कोकाटे, हर्षद सदगीर.
बरं का सर, या कुस्त्या झाल्या की रोटर मारायचं आहे आणि नंतर तीन घ्यायचे आहेत.
हो साहेब. हो.
पहलवान सगळे तयार पाहिजेत.
रविराज चव्हाण बिन्ना, RI Binna, Sahyadri सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन साहेब, आमदार साहेब मान्य बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व कारखान्याचे संचालक, एक तरुण तडफदार नेतृत्व, युवकांच्या हृदय सिंहासनावर आरूढ असणारे जशराज बाबा यांनी या कुस्ती मैदानाचं नीट नेटकं नियोजन केलेलं आहे आणि सगळ्या कुस्त्या, ही कुस्ती पैलवान संजय कुंभार नांदगाव, संचालक सह्याद्री कारखाना, पैलवान सुरेश माने बापू, पैलवान संभाजीराव गायकवाड तात्या, मंगेश पाटील, वसंतराव कनसे गुरुजी, दत्तात्रय चव्हाण आत्या, सुनील मोहिते काम पाहत असलेली कुस्ती गुणावर लागत्या.
पुन्हा कुस्ती आमने सामने.
पाहुणे बोलवले आहे सर्वजण.
पलीकडच्या बाजूला महाराष्ट्र चॅम्पियन प्रशांत शिंदे वर्सेस जबरदस्त या बाजूला कब्जा घेतला दादा शेळकेनं.
या. हा श्रीपाल हरियाणा हात ऊपर कीजिए.
दादा शेळके कब्जा आहे.
आता मुंड्या बांधकडा आहे कोल्हापूरला. चला.
जबरदस्त, पण पंचांचा निर्णय.
पैलवान संजय कुमार आत्या, सुरेशराव माने, सागरदादा पाटील आत्या,
पंचांचा निर्णय.
दाजी पवार माजी सभापती ॲडव्होकेट आहे. पहिला गुण घेईल तो विजय होणार आहे.
पुन्हा कुस्ती आमने सामने.
कुंडल म्हटलं की आठवण येत्या. पूर्वी आनंद चतुर्थी नंतर येणारा पहिला रविवार असायचा सर्जेराव बापा, आता गणेश जयंती नंतर येणारा पहिला रविवार, बरोबर आहे का?
फार मोठे गेला, हरियाणामध्ये गेला, उत्तरेत गेला आणि अनेक बलाढ्य पैलवानावर लढती केल्या आणि हप्ता घालून मारण्याचा प्रयत्न सुबोध पाटलाचा होता. दरम्यान कुस्ती कडेला, कुस्ती आतमध्ये करायची आहे, मागे सरकायचं नाही कुणी. दोघांना सूचना आहे, कुस्ती करायची आहे. चला बिना जिले अंदर ये. अनेक जण या कुस्तीची जी वाट पाहतो ती कुस्ती आलेली आहे. भिन्न हात आलेला आहे. या रविराज नावाचं वादळ याच पोरानं थांबवलं. हात उपर कीजिए भिन्ना. आणि त्या पराभवाची उट्टी आज काढतोय का रविराज, याचा फैसला होणार आहे. तर या कुस्तीला पंच म्हणून कोरेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक बापूसाहेब. कुस्ती बरोबर सुटली. महारुद्र काळे आणि प्रशांत शिंदे. शेवटच्या आता 4 कुस्त्या राहिलेल्या आहेत. दादा शेळकेनं कब्जा घेतलेला आहे. झुंजूरके निघून जाण्याचा प्रयत्न करतोय. अनेक माणसं इथं हजर आहे. चिरंजीव हनुमानानं साथ दिलेली आहे. कब्जा घेतला दादा शेळकेनं.
पुन्हा घुटना डावाची पकड.
घुटना ठेवलेला आहे दादा शेळकेनं. कुस्तीला घातक गडी मुन्ना झुंजूरके मानावरती घुटना ठेवलेला आहे.
चला चला आवरा.
जबरदस्त घुटना. वस्ताद फिरत राहा, पंच पंच फिरत राहा.
माऊली कोकाटे आत्या, हर्ष सदगीर आत्या, घुटना.
जबरदस्त घुटना, प्रेक्षणीय घुटना डावावरती दादा शेळके विजयी झाला.
हो, दादा शेळके घुटना डावावरती विजय झाला.